khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगा आणि हरभरा डाळीची आमटी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर शेवग्याच्या शेंगा आणि हरभऱ्याच्या डाळीची आमटी बनवण्यासाठी अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता ही आपण शिजवून घेऊ. एक दीड ग्लास पाणी घालायचं आणि मस्तपैकी डाळीला उकळी आली आणि वरचा फेस आला ना तो काढून टाकायचा, त्याच्यामुळे डाळ उग्र होते. आणि सात आठ मिनिटानंतर पाहूया, डाळ मस्तपैकी थोडीशी शिजली. आता त्यामध्ये घालू शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगावरच्या पण शिरा मी काढून घेतल्यात बघा या अशा प्रकारे, म्हणजे त्यामुळे लवकर शेंगा शिजतात. सगळ्या शेंगा याच्यामध्ये घालून घेतल्यावर थोडंसं मीठ घालू, त्यामुळे शेंगाला मस्त चव येते, पानचट नाहीत लागत मग आतमध्ये छान लागतात. तर आता पाच ते सहा मिनिटानंतर पाहू, शेंगा पण मस्त शिजल्यात. आता गॅस बंद करू आणि मसाल्याची तयारी करू. आता मसाल्यामध्ये दोन कांदे घेतलेत छोटे छोटे, असे बाजूने फोडूनही घेतलेत, म्हणजे लवकर कांदा शिजतो, आतून मस्त भाजला जातो. असे कांदे भाजले ना मस्त आमटी लागते. नक्कीच करून बघा ही गावरान पद्धतीत मस्त अशी आमटी. पटापट कांदा भाजला जातो असा. आता छान कांदे भाजलेत आपले, तवाही छान गरम झालाय. तव्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून आवडीप्रमाणे घ्यायच्या, मस्त अशा मिरच्या दाबून भाजायच्या, म्हणजे अंगावर उडत नाहीत. छान असे मिरच्यावर डागही मस्त आलेत. मिरची भाजल्या गेली, काढून घेऊ. आता गरम तव्यामध्ये थोडंसं तेल घालून अगदी थोडासा खोबऱ्याचा तुकडा काप करून घेतलाय, हे पण भाजून घेऊ. लगेच भाजल्या जातात. साईडला घेऊन भाजून घेतलेला कांदा घालू, त्याला थोडंसं तळून घ्यायचंय ना, लगेच उलातणीने फुटतो बघा कांदा, म्हणजे शिजलाय. छान तेलात परतून घ्यायचा कांदा. लोखंडी तव्यात पटापट मसाले भाजले जातात. आता एक चमचा धणे घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंगा, दोन काळे मिरे, छोटासा एक चक्रीफुलाचा तुकडा आहे आणि तेजपत्ता आणि थोडीशी शहाजिरे पण घेतलेत, त्याने मस्त आमटी लागते. आता हे थोडीशी तिळे घेतलेत एक चमचाभर छोटा आणि थोडीशी खसखस. बघा ही शहाजिरे आपल्या इकडे दिसत आहेत, अगदी थोडेसे, पण त्याने मस्त डाळीला चव येते आमटीला. असा छान मसाला भाजून घ्यायचा आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या परत त्यात घालून एक आल्याचा तुकडा आणि दोन चार चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, सगळं असं मिक्स करून छान परतून घ्यायचं. मस्त लागते ही आमटी, नक्कीच करून बघा. आणि मसाल्याचा सुगंध खूप छान येतो बरं का. एकात दोन मिनटं भाजल्यानंतर मसाला काढून घेऊ.
आणि मसाला पूर्ण थंड झाला ना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून वाटून घेऊ. आता कढई छान गरम झाली, थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये तीन चार कढीपत्त्याची पानं छान असे परतून झाल्यावर थोडीशी हळद आणि हा वाटलेला मसाला. खूप झटकीपट ही आमटी होते, मस्त लागते, अगदी गावरान टेस्ट. बघा किती सुंदर दिसतोय मसाला, काळा मसाला. आपण अगोदर छान मसाला भाजलेला आहे त्यामुळे आता काही जास्त भाजायची गरज नाही. आता थोडंसं तेलात परतून झाला की मग ही डाळ आणि शेंगा घालू. आता हे थोडंसं आवडीप्रमाणे पाणी घालू. आपल्याला कितपत पाणी पाहिजे, घट्ट पातळ आवडीप्रमाणे घालायचं. बघा किती सुंदर दिसते आमटी. जास्तीचे मसाले नाही, जास्तीचं तेल नाही, खूप छान दिसते. थोडंसं मीठ घालू, चवीपुरतं घालायचं आणि एक दणकून उकळी काढू. छान उकळी आल्यानंतर पाहूया किती सुगंध खूप मस्त येतोय. आणि बघा डाळी शेंगा किती सुंदर दिसत आहेत, मस्त आमटी लागते. नक्कीच करून बघा ही आमटी. छानपैकी आता आपली ही शेवग्याची शेंगा आणि हरभऱ्याच्या डाळीची आमटी मस्त उकळली आहे. आणि आता ह्या पहा शेंगा आणि ही डाळ किती सुंदर दिसते, अगदी साधी सोपी आणि मस्त अशी स्वादिष्ट लागणारी शेवग्याच्या शेंगाची आणि हरभऱ्याच्या डाळीची आमटी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.